50 रुपयाला 200 ग्राम आहे.
50 रुपयाला 200 ग्राम.
हा गार्डन आहे, अर्धा किलो.
एवढे सगळे आहेत 100 रुपयात अर्धा किलो. ओके.
हा बर्निंग नंतर 3 तास सेम स्मेल राहणार आपल्या रूममध्ये, तेवढी गॅरंटी.
3 तास.
3 तास सेम राहणार. हा एकदम प्युअर धूप आहे.
ओके.
हा नॅचरल आहे.
ओके.
हा किती आपण पेटवला ना डोळेला जरा पण त्रास नाही होणार. हे बघा,
हे किती ग्राम आहे?
हा 10 रुपयाला पॅकेट आहे भाऊ. हे बघा, 30 रुपयाला 20 ग्राम येणार.
ओके.
हा 60 रुपयाला 40 ग्राम येणार. म्हणजे जो सबस्क्रायबर आला त्याला डिस्काउंट करून देणार.
ओके, डिस्काउंट करून ओके, हे कितीला आहे?
म्हणजे हा 50 रुपयाला 12 पीस आहे भाऊ.
50ला 12 पीस आहे.
पूजेचा पुरा बॉक्स आहे, यामध्ये 21 आयटम आहे यामध्ये.
21 आयटम आहे त्याच्यामध्ये.
21 आयटम आहे.
अच्छा, हे कितीला आहे?
हा 150 रुपये.
150 रुपयाला.
अगरबत्तीमध्ये एवढे फ्लेवर ऑलमोस्ट 10 ते 12 फ्लेवर आहे.
ओके.
आणि एक कांडी 3 तास पेटणार भाऊ.
3 तास एक.
3 तास एक कांडी पेटणार. म्हणजे एकच काडीमध्ये 3 फ्रेग्रन्स, हा 3 in 1 आहे मोठेमध्ये.
ओके, 3 in 1 आहे. एका काडीमध्ये आपल्याला 3 फ्रेग्रन्स मिळणार आहेत.
हो तो
ओके, आपल्या डेकोरेशनसाठी लागणाऱ्या पत्रावळ्या या पण मिळतात इथे. हे कसं पॅकेट आहे?
हा 100 पीसची पॅकिंग हा 140 रुपयाला पडणार भाऊ.
140ला. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. बऱ्याच दिवसानंतर व्हिडिओ येते. मी आता आहे नळ बाजारमध्ये. आता पुढच्याच महिन्यात आहे ना आपल्या गणपती बाप्पांचं आगमन होणार आहे आणि गणपती बाप्पांच्या पूजेसाठी आपल्याला जास्तीत जास्त धूप, कापूर, अगरबत्ती हे जास्त प्रमाणात लागतं आणि ते नळ बाजारमध्ये इकडे कुठे स्वस्त मिळतं ते आज आपण बघणार आहोत या व्हिडिओमध्ये. इथेच एक लोबान गल्ली म्हणून आहे माझ्या मागे, तर तिथे जाऊया आणि धूप, कापूर, अगरबत्तीचा काय रेट असणार आहे तो आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर चला जाऊया. इथे येण्यासाठी मी संडास रोडवरून आहे ना टॅक्सी केली, जे 12 रुपयामध्ये आपल्याला इथे गोल देऊळ जवळ सोडते. इथेच आहे गोल देऊळ आहे बघा, इथेच पुढे आहे ना, हे बघा, हे इथे गोल देऊळ आहे. तर चला जाऊया आपण लोबान गल्लीमध्ये. समोर आहे गोल देऊळ आणि ही इथेच आतमध्ये गल्ली आहे लोबान गल्ली. तर इथे आपण जाऊन बघूया अगरबत्ती, धूप, कापूर, अगरबत्तीचा काय रेट असणार आहे. आतमध्ये जाऊया आणि बघूया. इथून स्टार्ट होते ही गल्ली. हे बघा, इकडून आजूबाजूने पहिलाच पत्रावळ्या आहेत या साईडला सगळे अगरबत्ती, धूप, कापूर, अगरबत्ती सगळं मिळतं ह्या साईडने. सगळे दुकानं दोन्ही साईडने दुकानं आहेत. हे बघा, लोबान गल्लीमध्ये आतमध्ये आलो आहे आम्ही आणि इथे आल्यानंतर ह्या शॉपमध्ये आलो. गेल्या वर्षी पण ह्या काकांकडून आम्ही अगरबत्ती वगैरे घेऊन गेलो होतो. ठक्कर काका आहेत. काका कसे आहात तुम्ही?
बस मजेत आहे दादा.
मजेत ना?
हो,
चला, आज आपण काकांकडे कोणत्या कोणत्या अगरबत्त्या आहेत त्या आपण बघणार आहोत. आणि इथे आपल्याला होलसेल रिटेलमध्ये दोन्ही पण मिळतात.
दोन्हीच आहे.
जर कोणी व्यवसाय करणार असेल तर तोही इथून होलसेलमध्ये घेऊन जाऊ शकतो.
बिंदास, एकदम बिंदास. आणि आपण मॅन्युफॅक्चर करतो म्हणून आपण विदाऊट केमिकल, ऑर्गॅनिक, स्वतः मॅन्युफॅक्चर आणि ऑर्गॅनिक, नो केमिकल.
ओके, स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे. ओके, चला. आणि गणपतीसाठी खास जास्त धूप, कापूर, अगरबत्ती आपल्याला जास्त लागतो आणि आपण होलसेलमध्ये जास्त इथून घेऊन जाऊ शकतो.
हो,
तर आपण इकडे अगरबत्ती वगैरे बघूया काय रेट आहे, धूप कापूरचा काय रेट आहे. चला आपण अगरबत्ती बघूया. हा त्यांचा मुलगा ना, नाव कसं?
200 ग्रामला 15 आणि 100
मीठ ठक्कर.
स्मित ठक्कर.
ग्रामला 5.
ओके, चला आपण अगरबत्ती बघूया. ही कोणती आहे?
हे बघा दादा, हा वेगवेगळे फ्लेवर आहे.
ओके, हे पाव किलोमध्ये आहे ना?
एक केवडा आहे, एक हा 200 ग्रामची पॅकिंग आहे दादा.
200 ग्राम.
हो,
ओके, हा केवढा आहे.
हा मॅग्नेट आहे, एक गुलाब आहे.
ओके ओके, हे सगळे पाव किलो आहे, 200 ग्रामवाले.
हा 200 ग्रामची सर्व पॅकिंग आहे. 8 ते 10 फ्लेवर आहे भाऊ टोटल.
ओके, ह्याचा रेट काय आहे?
हा 50 रुपयाला 200 ग्राम आहे.
50 रुपयाला 200 ग्राम.
हा,
ओके, हे बघा, हे 50 रुपयाला आहेत हे सगळे पॅकेट्स. हे बघा.
त्याच्यानंतर हे बघा, एक अर्धे किलोची पॅकिंग येणार.
अच्छा, हे अर्धा किलोमध्ये येते.
हा,
हे बघा, साई चंदन अर्धा किलोमध्ये आहे. ह्याचा काय रेट आहे?
हा 100 रुपयाला अर्धा किलो आहे.
100 रुपये ना?
हो,
ओके, म्हणजे हे 200 ग्राम आहे 50 रुपये आणि 100 रुपयामध्ये हे अर्धा किलो.
अर्धा किलो.
ओके, अर्धा किलोमध्ये कोणते कोणते फ्लेवर आहेत?
हे बघा, वेगवेगळे फ्लेवर आहे. जो पाहिजे, हा जो 9 फ्लेवर आहे तो सेम फ्लेवर भेटणार तुम्हाला.
ओके, अच्छा, हे सेम फ्लेवर अर्धा किलोमध्ये मिळतात.
सेम फ्लेवर अर्धा किलोमध्ये भेटणार भाऊ.
ओके, हे बघा, इकडे एवढे फ्लेवर आहेत. हे बघा, अजून कोणता आहे?
हिरवा चाफा आहे, कस्तुरी आहे, हा गार्डन आहे, अर्धा किलो.
हिरवा चाफा आहे, इकडे कस्तुरी आहे. एवढे सगळे आहेत 100 रुपयात अर्धा किलो. ओके, तर काका आपल्याकडे स्टार्टिंग अगरबत्ती काय रेंज चालू होते?
50 रुपयाला 200 ग्राम चालू असतो.
50 रुपयाला 200 ग्राम.
50 रुपयाला 200 ग्राम,
ओके, त्यानंतर आपण थोडे प्रीमियम बघणार आहोत ना, ह्याचा काय रेट आहे?
हो, हा प्रीमियम आहे. हा 80 रुपयाला 200 ग्राम आहे आणि हा ब्राऊन बत्ती आहे, म्हणजे याला स्मेल थोडी जास्त असतो भाऊ.
ओके,
एक हा आहे भीमसेन कापूरची अगरबत्ती आहे.
भीमसेन कापूर. ओके, ह्याच्यामध्ये तरी किती गाड्या असतील काका?
हा 160च्या वर असणार भाऊ.
160च्या वर जाईल.
160च्या वरती. किती आहे ह्याचं? किती आहे ग्राम?
हा 120 रुपयाला 200 ग्राम आहे.
ओके, 200 ग्राम आहे, 120ला.
हो, ह्याच्यात 3 फ्लेवर आहे.
ओके
एक भीमसेन कापूर आहे, एक विठोबा आहे आणि एक हा फाईन वन आहे. बघा, फाईन वन 5 वेगवेगळी स्मेल आहे भाऊ.
ओके, वेगवेगळ्या कलरमध्ये आहेत आणि त्याचे स्मेल पण वेगवेगळे आहेत. हे बघा, आपण इकडे एक अगरबत्ती पेटवून बघणार आहोत आणि तुम्हाला अगरबत्ती घ्यायची ना, इथे तुम्हाला पेटवून दाखवणार, तुम्हाला आवडली तरच घ्यायची. हे बघा, ह्या सगळ्या थोडं प्रीमियम आहे. ह्याची काय रेंज आहे?
हा 120 रुपयाला 200 ग्राम आहे भाऊ.
200 ग्राम 120 रुपयाला. हे बघा, हे एवढे त्यामध्ये फ्रेग्रन्स आहेत, वेगवेगळ्या प्रकारचे आहेत, क्वालिटी आहेत वेगवेगळी.
हा
हे बघा, काका इकडे दोन अगरबत्त्या पेटवत आहेत. मस्त आहे. अगरबत्ती पेटवल्यानंतर आपल्याला लगेच कळते की ही अगरबत्ती कोणत्या क्वालिटीची असेल एवढी. हे बघा, हे आहे ते हे कितीला बोललास हे पॅकेट?
120 रुपयाला 200 ग्राम आहे.
120 रुपयाला 200 ग्राम आहे. अजून कोणत्या प्रकारच्या अगरबत्ती येतात आपल्याकडे?
ह्या वर्षी एक नवीन अगरबत्ती बनवली, साई फ्लोरा.
साई फ्लोरा.
हा एकदम गॅरंटी आहे स्मेलची.
ओके,
हा बर्निंग नंतर 3 तास सेम स्मेल राहणार आपल्या रूममध्ये, तेवढी गॅरंटी.
3 तास.
3 तास सेम राहणार भाऊ.
ओके, गॅरंटी आहे 3 तासाची. हे बघा, हा कितीला आहे?
हा 150 रुपयाला 200 ग्राम आहे भाऊ.
150 रुपयाला 200 ग्राम आहे.
हो,
ओके, आणि ह्या साईडने सगळ्या अगरबत्त्या बघताय तुम्ही, वेगवेगळ्या प्रकारच्या. एक नंबर प्रसन्न असं वातावरण वाटतं. ह्या दोन अगरबत्त्या लावल्या तिथे. हे बघा, ट्रेडमार्क आहे काकांचा. इथे अगरबत्त्या, हो, अगरबत्त्या इथे लावलेल्याच असतात.
ट्रेडमार्क आपला हातीवाला. आणि चेतनभाई कोणालाही विचारला नळ बाजारला तर कोणी आपली दुकानला सोडायला तुम्हाला येणार सर.
ओके, स्क्रीनवरती काकांचा नंबर देतोय, कधी आलात तर या इथे, तुम्हाला चांगलं डिस्काउंट करून देतील.
प्रकारची कलरबत्ती म्हणतात.
वेगवेगळ्या कलरमध्ये आहे तिकडे.
हो, हे बघा, याला ऑलमोस्ट 5 कलर आहे.
ओके, 5 कलर आहेत. ह्याचा रेट काय आहे?
हा 60 रुपयाला 100 ग्राम येणार भाऊ.
100 ग्राम आहे.
हो, हा 70चे वर असणार दादा.
तर ह्या काड्या किती असतील? ओके, 70 एक काड्या आहेत. इकडे बघा वेगवेगळ्या प्रकारमध्ये धूप आहे. ते बघा लाईनीमध्ये. त्या साईडला चुरा पण आहे ना, लोबान.
हा एकदम प्युअर धूप आहे, हा नॅचरल आहे.
ओके ओके
हा किती आपण पेटवला ना दोडेला जरा पण त्रास नाही होणार. हे बघा, हा जरा पण दोडेला त्रास नाही होणार आणि काळा धूर नाही येणार,
ओके, म्हणजे आपल्याला त्रास होणार नाही, किती घरी धूर करा तरी त्रास होणार नाही.
जरा पण त्रास. हा
आणि त्याचा जो सुगंध पसरला आहे ना, जबरदस्त वाटतं एकदम, वातावरण प्रसन्न वाटतं एकदम. ह्याची रेट काय आहे?
हा 60 रुपयाला 100 ग्राम आहे, एकदम प्युअर, 1% पण मिक्स नाही भाऊ.
ओके, 100 ग्राम 60 रुपयाला आहे.
प्युअर डिंकातला जे बनलेला असतो हा तो वस्तू आहे, म्हणजे नॅचरल वस्तू आहे एकदम.
ओके ओके, नॅचरल आहे एकदम. ओके, आणि हा, अच्छा, हा 1 किलो घेतला तर काय
एक हा
600 रुपये.
600 रुपयाला. ओके, आणि हा
हे बघा, हा 40 रुपयाला 100 ग्राम आहे. ह्याला मिक्स मोरा म्हणतात आपण.
मिक्स मोरा 40 रुपयाला 100 ग्राम.
हा 40 रुपये 100 ग्राम आहे.
ओके, हे बघा.
बोला ताई.
आणि हा
हे बघा, एक हा क्वालिटी आहे, 30 रुपयाला 100 ग्राम आहे.
30 रुपयाला 100 ग्राम.
हो.
ओके, आणि हा इकडे चुरा आहे सगळा.
हे बघा, प्युअर धुपाची पावडर आहे. हे बघा, अशी टाकली ना तर लगेच दूर होणार भाऊ. हा सेम जो तुम्हाला प्युअर दाखवला ना, प्युअरचीच पावडर आहे भाऊ.
हा कसा आहे? अच्छा, ह्याची सेम पावडर आहे.
यातलीच पावडर आहे.
हा, त्याचीच पावडर आहे दादा.
ओके, हा कसा आहे?
हा 50 रुपये 100 ग्राम आहे दादा.
50ला 100 ग्राम.
हो.
ओके, आणि हा,
हा सेम धुपाचीच पावडर आहे, एकदम बारीक आहे, तो थोडी अख्खी आहे.
अच्छा, ह्याच्यापेक्षा थोडी ही बारीक आहे, सेम रेट आहे याचा पण.
हा हो. हे बघा, लोबानची पावडर आहे, 30 रुपयाला 100 ग्राम आहे.
ओके, आणि ते 30 रुपयाला 100 ग्राम लोबान आहे.
हो, लोबान आहे.
ओके, हे बघा असे खडे येतात मोठे, त्याची अशी पावडर करून ठेवलेली आहे. हे सगळे धूप आहेत या साईडनी. हे बघा पावडर पण आहे आणि हे अख्खे खडेवाले पण आहेत. तर इथे कापूर आहेत. हे किती ग्राम आहे?
हा 10 रुपयाला पॅकेट आहे भाऊ, 5 ग्राम येणार.
10 रुपयाला पॅकेट, 5 ग्रॅम.
हो.
ओके
हे बघा, 30 रुपयाला 20 ग्राम येणार.
ओके,
हा 60 रुपयाला 40 ग्राम येणार, 40 ग्रामची पॅकेट आहे.
60 रुपयाला 40 ग्रॅम. ओके
हा 100 रुपयाला 100 ग्राम आहे.
ओके
हा 160 रुपयाला 200 ग्राम आहे. दोन साईज आहे, मोठी साईज पाहिजे मोठी आहे, छोटी साईज पाहिजे छोटी आहे.
ओके, छोटी साईज पण आहे.
हो, म्हणजे जेवढा मोठा पॅकेट घेतला तेवढा स्वस्त पडणार.
रेट?
आणि हा झिपलॉक आहे बघा, तुम्हाला पाहिजे तेवढा वापरा, बाकी पॅक ठेवा भाऊ.
ओके, म्हणजे ह्याचा कसा तो वास वगैरे जाणार नाही.
खोलून मी दाखवतो क्वालिटी आपली जे आहे, म्हणजे गिराकांना कळणार की आपण काय क्वालिटी देतो.
बरोबर. आणि ह्याचा रेट कसा आहे?
हा 160 रुपयाला 2 किलो आहे, कुठली साईज घ्या भाऊ.
साईज छोटी मोठी सेम रेट आहे.
साईज कुठली बी घ्या बघा, हा प्युअर कापूर एकदम.
ओके, ही छोटी साईज आहे.
हो,
ओके, आणि इकडे आहे ही
हे बघा, हा पाहिजे तर हा मोठी साईज आहे दादा. हा कापूरची साईज मोठी आहे.
याची थोडी मोठी साईज आहे.
हो.
आपल्याला कसं आरतीला वगैरे 2-3 खडे टाकले की आरती आपली होऊन जाते याच्यामध्ये, 1-2 खड्यामध्ये. आणि हे कापूर आहेत आपले, जेव्हा सबस्क्रायबर येतील किंवा व्ह्युअर्स येतील इथे घ्यायला, सेम रेटने मिळणार त्यांना.
नाही नाही, तुम्ही म्हणजे जो सबस्क्रायबर आला त्याला डिस्काउंट करून देणार म्हणजे.
ओके, डिस्काउंट करून मिळेल. आणि आता जो आपण रेट सांगतोय तो सेम रेट मिळणार.
नाही, म्हणजे जो स्टॉक आहे, म्हणजे कधी कापूरचा भाव वाढला तर, बट आपले जो सबस्क्रायबर आहे त्याला सेम रेटमध्ये भेटणार.
ओके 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 ओके, ठीक आहे. आणि ह्या साईडला कप आहेत,
हे बघा, नवग्रह 6 in 1 आहे, म्हणजे याला 6 प्रकार आहे, 6 वेगवेगळे प्रकार.
6 प्रकारचे आहेत. अच्छा, आतमध्ये कप किती आहेत?
हो, 12 पीस आहे भाऊ.
12 पीस असतात. ओके, हे बघा ह्या साईडला पण आहेत, इकडे पण वेगवेगळ्या प्रकारचे आहेत. हे बघा
हे बघा, ह्याला 6 वेगवेगळे आहे, म्हणजे 12 पीस येणार आणि डिश येणार, म्हणजे आपली जमीन खराब नाही.
12 पीस. ओके, त्याच्यावरती आपण ठेवू शकतो.
हो, हा 50 रुपयाला 12 पीस आहे भाऊ.
ओके, हे कितीला आहे? 50ला 12 पीस आहे. हे बघा. आणि हे वाले?
हा कुठल्याही घ्या, बघा याला 4 आहे, जास्त आहे, तुम्हाला दुसरे पण दाखवतो. 50 रुपयाला 12 पीस आहे भाऊ, 7 ते 8 फ्लेवर आहे टोटल.
ओके ओके, 50मध्ये आपल्याला 12 असे कप मिळणार त्यामध्ये. मस्त. आणि एक कप लावला ना एकदम वातावरण प्रसन्न होऊन जातो संध्याकाळचं. हे बघा, हे असे वेगवेगळे आहेत 4 प्रकारमध्ये.
हा 60 रुपयाला 12 पीस भेटणार तुम्हाला, 12 पीस.
60मध्ये 12 पीस. आणि हा
हा कुठलाही घ्या, 60 रुपयाला 12 पीस. हा ब्रँडेड जेट ब्लॅक कंपनीची आहे.
ओके
ह्याला रोज आहे, आपण कापर म्हणजे आपण जो कापूर आहे त्याची सेंट आहे ह्याच्यात.
ओके, कस्तुरी आहे इकडे या साईडला.
हा कस्तुरी आहे, हे बघा, हा रोज आहे, चंदन आहे, जो फ्लेवर पाहिजे तो फ्लेवर भेटणार.
ओके, 60 रुपयामध्ये आपल्याला मिळणार आहे कोणताही.
हो, 12 पीस आहे.
12 पीस आहे त्याच्यामध्ये. एकच फ्लेवरचे असणार सगळे, फ्रेग्रन्स एकच असणार सगळ्यांचा.
हो, सर्व एकाच फ्लेवर. हो.
हे बघा, श्री आई आशापुरम पत्रावली भंडार. इथे आपल्याला बघा हा किती आहे, 242 12 12 इमाम रोड.
इमाम रोड.
ओके, नळ बाजार, मुंबई. हे बघा, हे कार्ड आहे आणि हे काकांचे इथे नंबर वगैरे आहेत.
बोलो माई.
इथे कधी आलात ना तुम्हाला हे पत्रावळ्या वगैरे सगळे मिळतात. आपण पत्रावळ्या पण बघूया नंतर आतमध्ये जाऊन.
हो दादा.
ओके, आणि ह्या साईडला धूप स्टिक आहेत.
हे बघा, हा धूप स्टिक आहे, आम्ही स्वतः मॅन्युफॅक्चर करतो भाऊ.
ओके
हा वेगवेगळे फ्लेवर आहे, मैसूर चंदन आहे, कस्तुरी आहे, व्हाईट मक्स आहे, साई फ्लोरा आहे, मोगरा आहे, ब्लू क्रिस्टल आहे आणि स्मेलची एकदम गॅरंटी आहे आपली भाऊ.
ओके, ह्याचा रेट काय आहे?
हा 60 रुपयाला 100 ग्राम येणार, 40 स्टिक येणार अप्रॉक्स, 40 स्टिक येणार आणि वेगवेगळे फ्लेवर आहे ह्याला.
अच्छा, ह्याच्यामध्ये 40 स्टिक आहेत 60 रुपयाला.
60 रुपये भाऊ.
ओके,
पूजेचा पुरा बॉक्स आहे, यामध्ये 21 आयटम येणार, 21 आयटम येणार.
21 आयटम आहे त्याच्यामध्ये. पूर्ण
सुपारी, गौमूत्र, गंगाजल, लाल कपडा, हा एकामध्ये जाईल.
सेपरेटली घ्यायची काही गरज नाही, सगळे एकामध्येच येणार. अच्छा, हे कितीला आहे?
हा 150 रुपये.
150 रुपयाला. हे बघा, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं सगळं साहित्य याच्यामध्ये आहे.
कापूर, धूप, अगरबत्ती सगळं साहित्य.
आपण बघूया त्यामध्ये काय काय आहे. हे बघा, 25 आयटम आहे याच्यामध्ये.
हा टोटल 25 आयटम आहे भाऊ याच्यात. हो, हा जो पूजेची स्थापनाला लागतो अबील गुलाल हळद पिंजर सर्व.
हे बघा, इकडे कापूर पण आहे. ओके
लाल कपडा आपण पाटाखाली ठेवतो.
ओके, सुपारी आहे.
धूप आहे, सुपारी पूजेला लागतो, अगरबत्ती आहे.
इकडे हा अत्तर, ओके, गौमूत्र आहे.
हा गौमूत्र आहे. हा आपण पूजेला गौमूत्र लागतो ना स्थापना करायला भाऊ.
ओके
हे बघा, हा सर्व आहे, जानवा आहे, अत्तर आहे, मध आहे, गंधगोळी आहे.
ओके,
हा कॉटन आहे, वस्त्र लागतो गणपतीला, अगरबत्ती आहे. टोटल 25 आयटम आहे दादा.
25 आयटम तुम्हाला 150 रुपयामध्ये मिळणार आहेत, एकाच पॅकिंगमध्ये आहे ते.
हा पूजेची सेट आहे.
ओके
हा नॉर्मल सेट म्हणजे दोन आपण स्थापना करताना जो लागतो सर्व वस्तू.
ओके
हा हे बघा, एक हा ओटी सामान आहे. 5 ओटी, 5 खारेक, 5 बदाम, 5 सुपारी, सर्व 5 वस्तू आहे.
ओके
किंवा तुम्हाला सिंगल पाहिजे तर सिंगल पण भेटणार दादा.
ओके, ह्याचा रेट कसा आहे?
हा 50 रुपयाला पॅकेट आहे.
ओके
हा 50 रुपयाला 5 पीस आहे, म्हणजे सर्व एक एक.
ओके
आणि हा 10 रुपये पॅकेट, हा सिंगल सिंगल आहे सर्व.
ओके, हे पूजेचं पण सगळं सामान तुम्हाला एकाच दुकानामध्ये सगळं मिळणार, अगरबत्त्या, धूपकापूर सगळं. ओके, तर इकडे आता आपण बघणार आहोत मसाला काडी. मसाला काडीमध्ये कोणते कोणते फ्लेवर आहेत ते बघूया, त्याचा रेट काय आहे. हा साई फ्लोर आहे ना,
हा 130 रुपयाला पाव किलो आहे दादा.
पाव किलो आहे, 130ला.
पाव किलो नेट आहे 130 रुपयाला. भरपूर फ्लेवर आहे, 20+ फ्लेवर आहे मसालेमध्ये.
ओके
हे बघा, साई फ्लोरा आहे, अनंत फ्लोरा आहे.
ओके
हा वैष्णवी पण एकदम फेमस, जशी साई फ्लोरा फेमस आहे तशी हा वैष्णवी अगरबत्ती आहे.
ओके
हा गझल आहे, हा मोगरा आहे. अशी तुम्हाला 20+ फ्लेवर आहे, वेगवेगळी रेंज आहे, एकदम बेस्ट रेंज आहे. म्हणजे
ओके, साई फ्लोराचे काय रेट आहे?
130 रुपयाला पाव किलो आहे दादा, पाव.
130ला पाव किलो आहे. ओके, आणि हा वाला
आणि याची MRP तुम्ही बघू शकता, कंपनीने 220 रुपये दिली आहे.
220 आहे, बरोबर. आणि हा वाला?
कुठलीही घ्या, 130 रुपयाला पाव किलो आहे.
ओके, 130ला आहे.
130 रुपयाला पाव किलो.
ओके ओके, मसाला काडी आहे याच्यामध्ये.
हे बघा, 10 रुपयेवाला प्युअर कॉटन आहे.
ओके ओके, 10 रुपयाला आहे हे, त्या 20वाला आहे.
हा 20 वाला आहे.
आणि ह्या वाती
हा वाती अखंड वाती 10 वाली आहे.
10वाली.
समय वाती 10 वाली आहे.
ओके, 20 रुपयाला.
क्वांटिटी वाली 20 रुपयेवाली आहे.
ओके, जास्त आहेत.
हा, त्यात 80 पीस आहेत.
ओके, आपण छोट्या दिव्यासाठी ते यूज करू शकतो, क्वांटिटी जास्त आहे.
हो, छोटे दिवेसाठी आणि यामध्ये क्वांटिटी जास्त आहे.
ओके, आणि त्याच्या पुढचा
हा 30 वाली आहे, फुल वात म्हणतात याला, आणि प्युअर कॉटनची मोगरा वाट म्हणतात याला.
30वाले आहेत. ओके ओके,
हा 20 रुपयेवाली आहे.
पुढे 20 रुपये. ओके, आणि त्याच्या पुढे 30वाला आहे.
हा 30 वाली आहे. हा वस्त्र 10 रुपये.
आणि ते
गणपती वस्त्र घ्यायची गरज, आपण जे बॉक्स बनवला आहे त्यामध्ये गणपती वस्त्र पुरा आहे.
ओके, हा पण एकच घेतला, त्यामध्ये सगळं मिळून जातं आहे.
हा,
पण सेपरेटली तुम्हाला हवं असेल तर ते पण घेऊ शकता इकडे.
ते बी घेऊ शकतो.
ओके ओके, इकडे याच्यामध्ये पण कप आहेत जे आपण लोबान म्हणून यूज करतो जास्तीत जास्त.
हो, हा 3 in 1 आहे, 3 वेगवेगळी फ्रेग्रन्स आहे.
3 in 1 आहेत. ओके, किती कप आहेत त्याच्यामध्ये?
आणि ह्याच्यात 30 पीस आहे एकमध्ये. हे बघा,
30 पीस आहे ते बघा. कितीला ह्याचे प्राईस काय ह्याचे?
हा 120 रुपयाला 30 पीस आहे भाऊ, 30 पीस आहे.
120ला 30 पीस आहेत हे बघा. आणि आपल्याला खालती हे अशी छोटीशी प्लेट मिळते, त्याच्यावरती आपण ठेवून हे पेटवायचं असतं लोबान.
आणि हे बघा क्वालिटी बघा, हा फुल भरलेला कप आहे आणि साईज पण मोठी आहे कपची. हे बघा,
साईज पण मोठी आहे हे बघा. त्यानंतर आपण आता बघणार आहोत मोठ्यावाला अगरबत्त्या.
हे बघा.
बघा, मोठ्या अगरबत्तीमध्ये एवढे फ्लेवर ऑलमोस्ट 10 ते 12 फ्लेवर आहे.
ओके.
आणि एक कांडी 3 तास पेटणार भाऊ.
3 तास, एक कांडी 3 तास पेटणार आहे.
3 तास एक कांडी पेट.
ह्याच्यामध्ये किती काड्या असतील?
10 स्टिक आहे दादा.
10 स्टिक. कितीला आहे हा बॉक्स?
हा 70 रुपयाला 10 स्टिक आहे दादा.
70 रुपयाला 10 स्टिक.
हा कुठली घ्या, तुम्हाला फ्रूट फ्लेवर पाहिजे तर एक बघा, एक पायनॅपल आहे, एक मस्क मेलन आहे, हा एक पेटल वुड्स करून आहे.
ओके.
हा फ्रूट फ्लेवर झाले 3, बाकी सर्व नॉर्मल.
रेट सेम आहे सगळ्यांचा.
कुठलेही घ्या तुम्ही, 70 रुपयाला 10 स्टिक येणार दादा.
ओके, 10 स्टिक 70 रुपयामध्ये कोणताही घ्या. हे बघा, आता जास्त आहे ना ह्या फ्रूटवाल्या जास्त घेतात लोक. आणि एक जरी अगरबत्ती लावली ना पूर्ण घरभर त्या फ्रूटचा पूर्ण फ्रेग्रन्स पसरतो सगळीकडे.
हो.
आणि बरेच जण घेऊन जातात ते. हे बघा, वेगवेगळ्या प्रकारच्या आहेत, तुम्ही बघू शकता इकडे. हे बघा, 70 रुपयामध्ये 10 काड्या आहेत.
10.
ओके ओके, ही आपण आता बघतोय त्यापेक्षा
हा थोडी प्रीमियममध्ये आहे. आणि याची एक बघा, एक खासियत तुम्हाला दाखवतो.
प्रीमियममध्ये. ओके
हा एकच मध्ये तुम्हाला 3 फ्रेग्रन्स भेटणार, म्हणजे एकच काडीमध्ये 3 फ्रेग्रन्स. हा 3 in 1 आहे मोठेमध्ये.
ओके, 3 in 1 आहे. एका काडीमध्ये आपल्याला 3 फ्रेग्रन्स मिळणार आहेत.
हो.
ही किती तास चालते तरी?
हा 3-3.5 तास भेटणार.
3-3.5 तास. ओके,
एका काडीमध्ये 3 फ्लेवर, म्हणजे अलग अलग घ्यायची गरज नाही, एकच याची घेतली की 3 फ्लेवरची मजा आपण घेऊ शकतो.
3 फ्लेवर एका काडीमध्ये. वा, एक फ्लेवर संपला की दुसरा फ्लेवर, लगेच तिसरा फ्लेवर.
हो.
भारी. हे कितीला हे बोलला?
हा 120 रुपयाला 10 कांडी आहे. ह्याच्यात हे बघा, एक हा फ्लेवर आहे, एक ब्ल्यू ट्विस्टर आहे, हा रेड वेल्वेट आहे. हा 5 तास पेटणार, हा 4 तास पेटणार आणि हा 6 तास पेटणार.
ओके ओके ओके, ह्याच्यामध्ये किती काड्या आहेत?
हा 2च काडी आहे, पण एक कांडी 7 तास पेटणार भाऊ.
एक काडी 7 तास.
हो.
ओके, आणि ही वाली
हा 4 तास पेटणार आणि हा 5 तास.
4 तास.
ह्याला 5 काडी आहे, ह्याला 10 काडी आहे भाऊ.
ओके, त्यामध्ये 10 आहेत, याच्यामध्ये 5 आहेत.
हो,
रेट सेम आहे सगळ्यांचा,
सेम आहे. 120 रुपयाला कुठलाही बॉक्स घेतला तुम्हाला 120 रुपये.
120ला कोणताही बॉक्स घ्या. तर या काकांकडे आहे ना अगरबत्त्या तर मिळतात, पूजेला जे लागणारं साहित्य आहे ना ते सगळं मिळतंच, पण त्याचबरोबर आपल्याला पत्रावळ्या पण मिळतात. तर आपण पत्रावळ्या पण बघणार आहोत.
हे बघा, ह्याला बुफे डिश म्हणतात, म्हणजे हा कडक आहे, आपण उभे राहून पण जेवू शकतात.
ओके ओके, थोडी हेवी क्वालिटी आहे.
हेवी क्वालिटी आहे.
हे कसे आहे पॅकेट?
हा 55 रुपयाला 20 पीस आहे भाऊ. 20 पीसची पॅकिंग आहे, 20 पीस आहे.
55ला 20 पीस आहेत. ओके, हे बघा, जाड आहेत थोड्या पत्रावळ्या, हे बघा. आणि हे वाले सिल्वर
हे बघा, सिल्वर आहे. हा 35 रुपयाला 20 पीस आहे.
35ला 20 पीस, आणि त्यावाल्या
हो, हा प्लेन आहे. हा सेम खांचा पाहिजे खांचा, 35 रुपयाला 20 पीस आहे भाऊ.
35ला 20 पीस आहेत.
20 पीस आहे. आणि दुसरे बघा, पानाचे द्रोण पण आहे, पानाची प्लेट पण आहे.
आणि अजून आपल्याला ओके, पानाचे असे द्रोण आता जास्त आहे ना गणपतीच्या मखरासाठी डेकोरेशनसाठी जास्त यूज करतात हे. हे बघा,
हे बघा, पानाची प्लेटची क्वालिटी बघा, एकदम कडक आहे.
पानाची प्लेट पण आहे इकडे, पत्रावळी आहे.
आणि खाली बटर पेपर आहे, म्हणजे जेवण आपला लीक नाही होणार का.
ओके, हे बघा, पहिल्या ह्या पत्रावळ्या होत्या आमच्याकडे वडाच्या पानावरती हे सगळं करायचे.
पहिले हे पत्रावळी खूप चालायची. हा,
आणि आता बघा
पण आज बी भंडाऱ्याला जे पत्रावळी वापरतात ते पत्रावळीच वापरणार.
ह्याच्यावरती जेवणाची मजाच वेगळी आहे.
मजा, याचा टेस्ट वेगळा असतो.
हो, हे बघा, इकडे वेगवेगळ्या प्रकारचे आहेत.
हे बघा, हा प्लेनमध्ये पाहिजे, प्लेन पण आहे.
कसे आहे प्राईस काय?
हा 75 रुपयाला 25 पीस आहे भाऊ, 25 पीस आहे.
75ला 25 पीस. आणि हे वाले खाच्यावाले
कुठली घ्या, खाचा घ्या, प्लेन
कुठली बी घ्या.
कोणती सेम आहे?
घ्या. आणि बघा डेकोरेशनसाठी जो वापरतात तो,
ओके ओके. आपल्या डेकोरेशनसाठी लागणाऱ्या पत्रावळ्या या पण मिळतात इथे. हे कसं पॅकेट आहे?
हा 100 पीसची पॅकिंग आहे, 140 रुपयाला पडणार भाऊ, 100 पीस.
140ला 100 पीस आहेत. ओके, हे बघा. आणि काका, इथे येण्यासाठी कोणतं कोणतं स्टेशन जवळ आहे?
तुम्ही वेस्टर्न लाईनला का सेंट्रल लाईनला, सँडहर्स्ट रोडला उतरले, सँडहर्स्ट रोडला खाली उतरले तुम्हाला शेअरिंग टॅक्सी आहे.
मी आता सँडहर्स्ट रोडवरून आलो. शेअरिंग टॅक्सी 12 रुपयामध्ये गोल, बरोबर, तिथे सोडलं मला.
12 रुपयामध्ये गोलदेवळ मंदिर बसी सोडतात. बस तिकडनं आतमध्ये येताना लोबान गल्ली विचारायचं.
बरोबर. आणि
242 12 इमाम रोड, चेतनबाई. ग्रांट रोडला जर आले तर ग्रांट रोडवरनं मी तुम्हाला शेअरिंग टॅक्सी आहे डायरेक्ट गुलालवाडी.
ओके, गुलालवाडी.
गुलालवाडी तिकडनं बी बस 2 मिनिटाचा वॉकिंग डिस्टन्स आहे.
ओके ओके. तर मी सँडहर्स्ट रोडवरून आलो, तिथे 12 रुपये शेअर.
हां, शेअरिंग टॅक्सी घेतात.
ओके,
AC बस भेटली तर 6 रुपयाला तुम्ही इथे.
बरोबर. इथे काकांचं इथे शॉप आहे, कधी आलात तर घ्या. आणि आपल्या चॅनलचं नाव घ्या, KOKANCHA RAMESH म्हणून जर चॅनलचं नाव घेतलं तुम्हाला डिस्काउंट पण करून देतील. आता हे दुकान थोडं खाली वाटतंय पण अजून भरणार. आता पुढल्या महिन्यामध्ये गणपती आहेत, त्यानंतर तुम्हाला वेगळाच लुक बघायला मिळेल आणि जास्त प्रकारच्या अगरबत्त्या बघायला मिळतील इकडे.
हा हातीवाला विचारला आई आशापुरा अगरबत्ती भंडार, तर कोणी तुम्हाला माझी दुकान सोडेल साहेब.
ओके
आणि आमचा याच्यावर तुम्हाला नंबर बी भेटतील.
ओके. मी स्क्रीनवरती नंबर तर देतोय काकांचा, कॉन्टॅक्ट करून पण तुम्ही येऊ शकता.
आणि आपली ऑनलाईन फॅसिलिटी बी, ज्याला येऊ शकत नाही ऑनलाईन बी भेटतो.
अच्छा, ऑनलाईन पण मिळेल.
इथनं कुरिअर आम्ही करतो, जे कुरिअरचा खर्च आहे ते तुम्ही द्यायचा.
कुठपर्यंत जातं कुरिअर आपलं?
इथनं पुन्हा सांगली, सातारा सगळंच जातं कुठेही जाऊ शकतो आपला साहेब.
ओके, महाराष्ट्रामध्ये कुठेही. Okay okay. तर चला, मी पण आज इकडे आलो होतो भेट देण्यासाठी, कारण मी पण गेल्या वर्षी इथूनच अगरबत्ती घेऊन गेलो होतो.
स्मित.
मी येणार आहे पुढल्या महिन्यामध्ये, इथे घ्यायला येणार आहे. पण त्याआधी तुम्हाला जर इथे यायचं असेल, तुम्हाला कमी स्वस्त रेटमध्ये धूप कापूर अगरबत्ती पूजेसाठी लागणार साहित्य वगैरे कुठे मिळेल हे तुम्हाला मला एक व्हिडिओद्वारे तुम्हाला दाखवायचं होतं. नक्की या इथे काकांच्या इथे. तर चला, हा आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी एका नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye. Bye bye.